नमस्कार सर, मी रेणुका नीता अरुण बेरड, के के वाघ Institute of Engineering and Research इथे कम्प्युटर इंजिनिअरिंग शिकते. सर, माझा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की आयमा इंडेक्स गुंतवणूक महाकुंभ 2025 नेमके काय आहे आणि याचा यंग इन्व्हेस्टर्सला नेमका कसा फायदा मिळू शकतो?
नमस्कार, मी ललित बूब, President, Ambad Industries and Manufacturers Association. नाशिकमधल्या एक one of the prominent industrial असोसिएशनचा मी अध्यक्ष आहे. रेणुका, तू खूप छान प्रश्न विचारलं आणि मला आवडलं की you are inquisitive about the upcoming AIMA Index Investment Mahakumbh 2025. हा आयमाचा एक फ्लॅगशिप इव्हेंट आहे, जे आपण दर 2 वर्षानंतर घेतो आणि हे एक उद्योग इंडस्ट्रियल एक्झिबिशन आहे. नॉर्थ महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा हा एक्झिबिशन आपण आयमाच्या मार्फत हे आपण भरवतो आणि याच्यामध्ये सगळे आपले नाशिकचे आणि नॉर्थ महाराष्ट्राचे जेवढे उद्योजक आहे, याच्यामध्ये ते पार्टिसिपेट करतात. यावेळेसचा जो आपला थीम आहे, कारण 2027ला कुंभमेळा भरणार आहे आपल्या नाशिकला, जे एक सांस्कृतिक आणि एक आपल्या धर्माचा खूप मोठा एक वारसा आणि आपल्या इकडे खूप मोठा असा एक जल्लोषने सेलिब्रेट केलेला हा इव्हेंट आहे. तर त्याच अनुषंगाने आपण यावर्षी इन्व्हेस्टमेंटचा कुंभ कसं करता येईल असा एक थीम आपण इथे घेतला आहे. आणि जेव्हा आपण हे म्हणतोय की हे इन्व्हेस्टमेंटचा कुंभ आहे, तर आपण या कुंभामध्ये भरपूर भारतभरच्या सगळ्या वेगवेगळ्या असोसिएशन्स, इंडस्ट्रीज त्यांना आपण इन्व्हाइट करतोय, पार्टिसिपेट करायला सांगतोय, ॲज अ व्हिजिटर यायला सांगतोय. तसंच आपण जे वेगवेगळे डिफेन्स आणि पब्लिक सेक्टर युनिट्स आहे, DPSUs म्हणतात ज्यांना आपण, त्यांनाही आपण इन्व्हाइट करतोय. कारण आपण बघतोय की ज्या हिशोबाने एक भारताचा एक संकल्प आहे की मेक इन इंडिया आणि भारतात प्रत्येक देशाचा जे डिफेन्सला एक खूप मोठा वाटा बजेटचा जातो, तर ह्या अनुषंगाने त्यांचा एक प्रयत्न आहे की आपण जर भारतात जास्तीत जास्त आपण हे शस्त्र किंवा हे एरोस्पेसमध्ये काम केलं डिफेन्सच्या, तर आपल्याला खूप मोठी सेव्हिंग होईल. आणि त्या अनुषंगाने जेव्हा काम करताना आपल्याला बघायचं आहे की नाशिकचे, महाराष्ट्राचे, नॉर्थ महाराष्ट्राचे उद्योजक यांना आपण कसं फायदा करून देऊ शकतो, तर त्यांना आपण बोलवलेलं आहे. आणि तसंच आपण वेगवेगळ्या एम्बेसीज, कौन्सुलेट जनरल्स आणि त्यांचे वेगवेगळे चेंबर्स, त्यांना आपण इथे एक वेगळा एक डोम बनवून त्यांना तिथे पार्टिसिपेट करायला ॲज अ व्हिजिटर आपण त्यांना बोलवलं आहे. जेव्हा आपण हे सगळं करतोय, तर तुमचा जो प्रश्न होता की यंग इन्व्हेस्टर्सला काय फायदा होईल या इंडेक्सचा, फायदा असा होईल की तुमची जी प्रॉडक्टची रीच आहे ते तुम्हाला इथे दाखवता येईल. एवढ्या मोठ्या संख्येने जे लोक येणार आहे वेगवेगळ्या शहरातून आणि स्टेट्समधून आणि कंट्रीजमधून, तुम्हाला हे प्रोडक्ट दाखवता येईल, तुमचं ते काय वैशिष्ट्य आहे त्या प्रोडक्टचं दाखवता येईल आणि this gives you a big platform to have investors in your company, in for your product and services, and also to have a JV or a tie-up, ज्याच्यामधून आपल्याला एक्सपान्शनला खूप मोठा स्कोप मिळू शकतो. तर मला असं वाटतं की जो आपला टॅगलाईन आहे त्याला लागून जे आपण काम करतोय त्या, तो तुमचा जो प्रश्न आहे की यंग इन्व्हेस्टर्सला फायदा कसा होईल, तर हे अशा रीतीने आपण त्याचा एक परिपूर्ण फायदा करून घेणार आणि घ्यायचा एक प्रयास आपण ह्या इन्व्हेस्टमेंट महाकुंभा, आयमा इंडेक्स इन्व्हेस्टमेंट महाकुंभ 2025मध्ये करून घेणार आहोत.
नमस्कार, मी आयुष नीता अमोक देशपांडे. मी सेकंड इयर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये आहे. माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की नाशिकसारख्या शहरामध्ये स्टार्टअप इकोसिस्टीमचा विकास तुम्हाला मेट्रो सिटीजच्या तुलनेत कसा वाटतो?
Hi Ayush, thank you for the question. Very valid question की स्टार्टअप हे मुंबई मेट्रोज, मुंबई दिल्ली मेट्रोजमध्ये आपण बघतोय की खूप चांगल्या रीतीने डेव्हलप होतोय. Tier 2 cities like Nashik, आपण इथे जे एक ज्या हिशोबाने आपल्याला डेव्हलपमेंट करायचं आहे त्या हिशोबाने आयडियाज इथे येत नाही असं मला पर्सनली वाटतंय. There are certain good ideas which are happening. Tata Consultancy Incubation Centre नाशिकला उभारण्यात आला, ते पण प्रयत्न करताय. त्याच्याबरोबर नाशिक इंजिनिअरिंग क्लस्टर ते पण एक कुठे हँडहोल्डिंगचा प्रयत्न करताय. तर आपल्या नाशिकमध्ये आयमा, निमा, लघु उद्योग आणि NEC आणि अशा वेगळ्या वेगळ्या रीतीने आपण जे उद्योजकांची संघटना आहे, आपण तिथून प्रयत्न करतोय की स्टार्टअपला जास्तीत जास्त भर टाकावं आणि नाशिकमध्ये त्याचा एक चांगला हे होतोय. पण जर डेव्हलपमेंट बघितलं तर ज्या रीतीने डेव्हलपमेंट पाहिजे ते होत नाहीये आणि त्याचा मी कारण दोन आहे. मला असं वाटतंय की जे आयडियाज पोचायला पाहिजे ते कुठेतरी पोचत नाही आहे through the right channel to the right people.
Or they feel की बॉम्बे, बँगलोर म्हणजे जे स्टार्टअप करणारे, जे वेगवेगळे डेव्हलप करणारे ॲप किंवा सर्व्हिस किंवा प्रोडक्ट, त्यांना असं वाटतंय की आपण बॉम्बेला जावं आणि तिथे शोकेस करावं, कारण तिथे जास्त मोठा एक्सपोजर आहे. नक्कीच आहे, पण कुठेतरी जर आपण नाशिकमध्ये हे व्यवस्थित रिप्रेझेंट केलं तर 100% तो एक चांगल्या रीतीने आपण ते हँड होल्डिंग आयमाच्या तर्फे करू शकतो. There are lot of agencies, lot of schemes from Government of India which is available. We have a startup cell in AIMA which can help you develop this particular thing. तर टियर 2 सिटीमध्ये वेगवेगळे असोसिएशन, वेगवेगळे ऑर्गनायझेशन्स खूप प्रयत्न करत आहे, पण जसं पाहिजे तसं ते डेव्हलप होत नाहीये. आणि मला याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करायचं आहे की जर तुम्ही जे तुमच्याकडे तुमचे मित्र आहे किंवा तुमची इन्स्टिट्यूट आहे, त्यांना तुम्ही सांगा, आमच्यापर्यंत ते घेऊन या and we'll be more than happy to help you, guide you and take your projects and ideas to another level.
नमस्कार, मी उर्जिता कल्पना अमरसिंग गिरासे, के के वाघ कॉलेज येथे Artificial Intelligence and Data Science या शाखेमध्ये शिकत आहे. माझा प्रश्न असा आहे की एखाद्या तरुण उद्योजकाच्या यशासाठी कोणत्या गुणांना सर्वात जास्त महत्त्व आहे असं तुम्हाला वाटतं?
Hi Urjita, thank you for your question. I think एक खूप चांगला असा प्रश्न आहे की as a young budding entrepreneur किंवा बिझनेसमॅन आपल्यामध्ये काय क्वालिटी असावी की असायला पाहिजे, असा तुझा प्रश्न होता. आणि मला असं वाटतंय की as a young entrepreneur we have to be patient. That is very very important, कारण आपण नेहमीच ऐकतो, failures are always there. 100% failures are gonna be there because there is no written book for success. And so for that reason, you need to keep trying, you need to do the right things at the right time, keep motivating yourself आणि keep your eyes and ears open, कारण ज्या झपाट्याने टेक्नॉलॉजीज, आयडियाज सगळे जगभरात फिरताय आणि वाढताय, you have to be aligned with them. If you are not aligned with them, definitely you will become out of the race आणि that will cause a big big problem to your growing business. So त्याच्यामुळे you need to be aligned with the new ideas, new jargons which are coming up in the world. आणि ते करताना तुमचा कॉन्स्टंट एफर्ट्स, त्याच्यामध्ये मेहनत ते पाहिजे. Do not give it up. 100% there are failures, there are sunny days and there are cloudy days. तर 100% ते होणारच आहे, कारण ते नियम आहे आपला नेचरचा की there are sunny days and cloudy days. Same way सक्सेसचा पण तसंच आहे. डायरेक्ट हात टाकलं आणि सक्सेस येणार, ते होणार नाही. तर this is something as a young entrepreneur you need to understand that. Keep trying, do not give up, be alert on new ideas, new whatever the world is moving towards, and adapt yourself as per that. Do not get upset, do not just leave it halfway. कारण खूपदा मी बघितलेलं आहे की होत नाहीये, जाऊ द्या, सोडून द्या, आपण आपल्या जॉबमध्येच ठीक आहोत. असं जर केलं असतं तर आतापर्यंत जेवढे जे उद्योजक आहे ते कधीच घडवले नसते, घडले नसते. तर मला तुला तेच म्हणायचं आहे आणि तुझ्या फ्रेंड्सला म्हणायचं आहे की keep trying, do not give up, seek help wherever you require from your seniors, from people whom you value and you trust and you think they can be your mentor.
नमस्कार, मी अनिकेत वैशाली सुनील पाटील. मी के के वाघ कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये शिकत आहे. माझा आजचा प्रश्न असा आहे की आजच्या काळात सर्वाधिक स्टार्टअप्सला कोणत्या प्रकारच्या मदतीची गरज पडते, फंडिंग, मेंटरशिप की marketing x?
Hi Ankit, very again a very valid question की स्टार्टअपमध्ये काय इम्पॉर्टंट असतं, मेंटरशिप, फंड रेझिंग किंवा आणखीन काही? तर मला I am also I so I have a family business. ते फॅमिली बिझनेस नंतर मी स्वतःचा एक बिझनेस केला, पण त्याला प्लॅटफॉर्म रेडी होता. त्याच्यानंतर I started again a startup which was in the renewable field आणि ते स्टार्टअप करताना there were lot of difficulties, पण त्या डिफिकल्टीजला ओव्हरकम करायला I think finance is not an issue, because finance, if your ideas, your product is great, finance, raising finance will never going to be a problem. What you need is mentorship. You need right people to guide you, to take you through what kind of ideology, what kind of thought process, systems we need to keep while we are growing. कारण काय असतो, आपण कधी कधी एवढं वाहून जातो कामात की आपण हे विसरून जातो की आपल्याला आपले फायनान्सेस आणि अकाउंट्स आणि आपले सिस्टम्स आणि ऑपरेशन्स हे आपल्याला स्ट्रीमलाईन करणं खूप गरजेचं आहे, कारण unorganized growth is also very harmful. So obviously organized growth has to be there, and when you are doing organized growth, to guide you someone is required. आणि त्याच्यामुळे एक मेंटर तुमच्या लाईफमध्ये होणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण मोठं होतो तेव्हा आई वडील असतात, शाळेत जातो तेव्हा टीचर्स असतात, कॉलेजमध्ये जातो तेव्हा आपले डीन्स अँड प्रोफेसर्स असतात.
बाहेर आपले फ्रेंड्स असतात. तर सगळीकडे आपल्याकडे लाईफमध्ये टप्प्याटप्प्यात कोणी ना कोणी आपला एक मेंटर असतो, जे आपल्याला वाईट चांगलं गाईड करतात. तसंच आपल्याला एक स्टार्टअपमध्ये गाईड करणारा एक मेंटर हवा, जो त्या बिझनेसमध्ये किंवा ॲटलिस्ट त्याच्या त्या प्रोफेशनमध्ये he is been successful. So I feel very strongly that you need a right channel to focus your ideas, and he can always constantly say the do's and don'ts of a right to do business, the right way of doing business. So I feel mentorship is very, very important. So this is what you should focus on to see how you can get the right mentor in your startup, in your growing business. With this, friends, I would like to say की हे चार प्रश्न तुम्ही छान मांडले and I feel very, very happy that I could be a part and help you in this journey. But याच्यापेक्षाही जास्त काय तुमचे काय प्रश्न असेल, you are more than welcome. We have a very good committee over here who is sitting, who can guide you. I am there always to guide you and help with whatever small knowledge I have in my life, what I have earned through my experience, through my seniors, through my parents. तर मी नक्कीच ते तुम्हाला करू शकतो. And as a AIMA president मी तुम्हाला इथे the doors of AIMA are always open. तर आणखीन काय प्रश्न असेल तर नक्कीच मला कळावे. I will be more than happy. Thank you.